नमस्कार. मासिक राशि भविष्य मंथली होरोस्कोप या भागामध्ये आपणा सर्वांचे अवधूत रिसर्चतर्फे पुन्हा एकदा स्वागत. वृश्चिक राशीला मार्च हा महिना कसा असेल? March month for Scorpio. मी जेव्हा वृश्चिक राशी म्हणतो तर व्यक्ती जेव्हा जन्मतो त्यावेळेस चंद्र राशी, चंद्र ज्या राशीत असतो त्या राशीला, त्या राशीप्रमाणे म्हणजे चंद्र राशीप्रमाणे हा व्हिडिओ त्या लोकांनी बघायचा आहे ज्यांची चंद्र राशीप्रमाणे वृश्चिक राशी आहे. हा व्हिडिओ वृश्चिक राशीच्या लोकांना, ज्यांची चंद्र राशी वृश्चिक आहे त्या लोकांसाठी अतिशय उपयुक्त असा व्हिडिओ आहे. होलिका मातेच्या आशीर्वादाने आपला मार्च हा महिना सुखाचा जावो. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये एक आरोग्य टिप्सची एक स्लाइड कव्हर करत असतो. या व्हिडिओमध्ये मी गार दूध पिण्याचे फायदे कव्हर केलेले आहे. तर शरीराला कॅल्शियम, प्रथिने आणि जीवनसत्वे मिळतात. गाढ झोप लागण्यास मदत होते, पोट भरलेले राहते, स्नायूंच्या वाढीस मदत होते, हाडांच्या आरोग्यासाठी फायदेशीर. मासिक राशी भविष्य आम्हाला पूर्ण महिन्यात येणाऱ्या समस्या, स्वास्थ्य संबंधित समस्या, लाभ, हानी, यात्रा, संपत्ती, परिवार इत्यादीने जोडलेल्या विषयांबद्दल माहिती देते. एखाद्या व्यक्तीला पुढच्या 30 दिवसांची माहिती आधीपासून झाली तर तो येणाऱ्या सर्व वाईट परिस्थितींचा आधीपासून मानसिकदृष्ट्या स्वतःला तयार करेल. सोबतच पूर्ण परिश्रमासोबत जीवनात पुढे जाण्याची आणि आपल्या कार्याला गती देण्याचा प्रयत्न करेल. वृश्चिक राशी ही महाराष्ट्रात वृश्चिक राशी ही काळा विंचू आकाराने मोठा असतो, परंतु हा कमी घातक असतो. ते विंचवाबद्दल यामध्ये माहिती दिलेली आहे. महाराष्ट्रात दोन जाती आहेत. महाराष्ट्रात विंचवाचे रंगानुसार दोन प्रकार आढळतात, काळा विंचू आणि लाल विंचू. हे यांचं वृश्चिक राशीचं चिन्ह आहे. या राशीत कायदा जाणकार, गणक, समीक्षक, बुद्धिमान, निडर, प्रकृतीप्रेमी असे गुणधर्म वृश्चिक राशीच्या लोकांमध्ये आढळतात आणि खालील दिल्याप्रमाणे त्यांची वृश्चिक राशीच्या लोकांची चरणाक्षरे आहेत. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी अतिशय उपयुक्त असे उपाय म्हणजे गणपती अथर्वशीर्षाचे पठण करणे, नियमित ओम भौमाय नमःचा मंत्राचा जप करणे, प्रदोष काळात दररोज शिवलिंगाची पूजा करा, शिवलिंगावर पंचामृताचा अभिषेक करा. हे उपाय शिवलिंगावर चे उपाय जर वृश्चिक राशीच्या लोकांनी सोमवारी केले तर त्यांना त्याचा विशेष लाभ होऊ शकतो. वृश्चिक राशीचे पुढील आठवड्याचे, पुढील महिन्याचे राशी भविष्य म्हणजे मार्च महिन्याचे राशी भविष्य. या महिन्यात तुमच्या पूर्ण इच्छा पूर्ण होऊ शकतात. व्यवसायात मोठा नफा मिळण्याची शक्यता आहे. तुम्ही नवीन कपडे खरेदी करू शकता. तुम्ही तुमच्या प्रियकरासोबत कुठेतरी बाहेर जाऊ शकता.
वरिष्ठ अधिकाऱ्यांबद्दलच्या चिंता दूर होतील. 14 मार्च रोजी सूर्याच्या राशी परिवर्तनामुळे तुमच्या जोडीदारासोबतचे सर्व मतभेद दूर होतील. तुम्हाला एखाद्या मोठ्या व्यक्तीकडून कौतुक मिळेल. साहित्य आणि कला या विषयात तुमची आवड वाढेल. वकील आणि कायदे तज्ज्ञांची साठी हा महिना खूप चांगला आहे. तुम्हाला वडिलोपार्जित मालमत्ता मिळू शकते. बौद्धिक चर्चामध्ये भाग घेऊ शकता. मित्रांसोबत चांगला वेळ घालवा. विश्वासघातकी लोकांपासून अंतर ठेवा. तुमच्या बोलण्यात कठोरता असेल. लोक जे काही बोलतात त्यावर प्रतिक्रिया देऊ नका. विचारपूर्वक केलेले काम यशस्वी होईल. तुम्हाला शरीरात कमजोरी जाणवू शकते. अशा परिस्थितीत आहाराची काळजी घेणे खूप महत्त्वाचे असेल. भागीदारीत सावधगिरी बाळगा. घशाशी संबंधित आजारांमुळे त्रास होण्याची शक्यता आहे, त्यामुळे काळजी घ्या. तुमच्या शेजाऱ्यांशी असलेले संबंध बिघडू नका. गॅस आणि ॲसिडिटीची समस्या होण्याची शक्यता आहे. महिन्याच्या उत्तरार्धात तुमचा खर्च वाढू शकतो. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. अवधूत रिसर्च चॅनल यूट्यूबवर नियमितपणे पाहिल्याबद्दल मी वृश्चिक राशीच्या लोकांचा खूप खूप आभारी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्य माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा विनंती. धन्यवाद. Thank you, thank you.